नमस्कार. Shabd Ya Manache मध्ये मी डॉक्टर manasideshpande तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita 230. आज आहे निसर्गाची kavita आणि वृत्त आहे पृथ्वी. ऐकूया. ऋतू बदलतो कुशी सहज भास्करा झाकुनी. छान ऊन पडलेलं असतं आणि अचानक अंधारून येतं. ढग जमावतात काळे आणि ते सूर्याला झाकतात आणि मग त्यांच्यात शर्यत सुरू होते. नक्की कोण पुढे जाणार, सूर्य चमकणार का घन बरसणार? ऋतू बदलतो कुशी सहज भास्करा झाकुनी, तिथे जणू तया सवे चुरस खास लावी कुणी. जमाव करती नभी जलद जिंकण्या मेदिनी. मेदिनी म्हणजे पृथ्वी. आता पृथ्वीवर सूर्याचं राज्य चालणार का ढगांचं? जमाव करती नभी जलद जिंकण्या मेदिनी, इथून पुढती मिळे जलधरास धैर्या दुणी. समीर मग धावतो भरभरा तुरंगा परी. समीर म्हणजे वारा, तो बेभान धावत सुटतो घोड्यासारखा आणि मग त्यांच्यासोबत येतात ते ढग वाजवत गडगडाट करत आणि ते डायरेक्ट द्रुतताल, विलंबित हळूहळू गडगडाट वगैरे अजिबातच नसतो, द्रुतताल. समीर मग धावतो भरभरा तुरंगा परी, लगेच द्रुतताल मेघ धरती मृदंगावरी. तशात चपले सतांडव सुचेलई अंबरी. चपला म्हणजे वीज, तिचाही कडकडाट सुरू होतो आणि ढगांचा गडगडाट द्रुततालात असल्यावर ती कशाला हळूच चमकतेय, तिचाही कडकडाट होतो. आणि मग हे जे चित्र आकाशात दिसतं ना, ते खूप सुंदर दिसतं खरं तर. समीर मग धावतो भरभरा तुरंगा परी, लगेच द्रुतताल मेघ धरती मृदंगावरी. तशात चपले सतांडव सुचेलई अंबरी, तदा पटल भासते गगन हे सुचित्रापरी. अचंबित मही पाहात असते थराराकडे, विदाह मिटण्या करा पसरते अनंताकडे. अचानक तिला असे सुखविती जलाचे सडे, अचानक तिला तसे सुखविती जलाचे सडे. भरून मग वाहती तिजवरी नदीचे घडे.
कशी वाटली आहे kavita? आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान kavita ऐकण्यासाठी shabd Ya Manache channel ऐकत रहा, पाहत रहा. धन्यवाद.